नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. एकवीस जून जागतिक योग दिनाचे औचित्य साधून माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे मित्रमंडळ व पतंजली महिला योग समिती मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरंग कला निकेतन वनश्रीनगर तळेगाव स्टेशन येथे सकाळी सहा ते सात या वेळेत योग प्राणायाम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वतः गणेश काकडे यांच्यासह पतंजली महिला योग समितीच्या अध्यक्षा शालिनी झगडे व समितीच्या सदस्या तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकवीस जून पतंजली योग समितीच्या वतीनं तळेगाव शहरामध्ये आज योग दिन सा- जागतिक योग दिन साजरा होत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून अकरा डिसेंबर दोन हजार चौदा साली जगामध्ये जागतिक योग दिनाचा प्रस्ताव मांडला आणि एकवीस जून दोन हजार पंधरा पंधरा पासून जगामध्ये एकवीस एक जागतिक योग दिन साजरा होत आहे. आणि त्याचाच प्रतिबिंब म्हणून मावळ तालुक्यात दरवर्षी एकवीस जूनला जागतिक योग दिन साजरा होतोय. योग दिनाच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक आणि ध्यानधारणा विविध प्रकारचे योग योगाच्या माध्यमातून साध्य होतं. आजच्या धकाधकीच्या युग जगामध्ये हेल्थ is wealth हे फार महत्वाचं आहे आणि पतंजली योग समितीच्या माध्यमातून त्याची सर्व लोकांना लाभ होत आहे. योगाच्या अगदी प्राचीन काळापासून योगाचा पाया आहे. ऋग्वेदमध्ये योगाचं महत्व सांगितलं आहे आणि त्याचा फायदा निश्चित जगामध्ये आता सर्वांना होत आहे. या वर्षीची थीम आहे वन अर्थ वन हेल्थ आणि त्याची प्रचिती सर्व आज योग दिनाच्या माध्यमातून होत आहे. मी सर्व उपस्थित सर्व योग प्रेमींना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्ते. आज जागतिक योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जागतिक योग दिन आपल्या भारताने सुरू केला, हे मोठं पाऊल उचललेलं आहे. ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस एकशे सत्याऐंशी देशांनी त्याच्यात सहभाग घेतला होता आणि आता संपूर्ण जगाने त्याला पाठिंबा दिलेला आहे किंवा संपूर्ण जग अ, योग प्राणायाम करत आहे. आणि मुख्य म्हणजे त्याचा जो म्हणजे आपण आदर्श जो आहे तो आदर्श भारत आहे, याचा खूप अभिमान आहे. आज आपण जो योग दिन साजरा करतो तर त्या योग योग दिनाचं निमित्त साज म्हणजे योग दिन जो साजरा करतो त्यासाठी गणेशजी काकडे यांनी खूप मोठ्या प्रमाणात योगदान केलेलं आहे. प्रत्येक कार्य त्यांच्याकडून होत असतं. आम्ही कोणतंही क- का कार्यक्रम घ्यायचा म्हटलं की गणेशजींना सांगितला की ते लगेच म्हणजे सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था ते करतात. त्याच्याच बरोबर खूप महत्वाचं म्हणजे दोन हजार सोळामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात योग शिबिर, एकवीस जूनचं योग शिबिर जनरल हॉस्पिटलमध्ये झालेलं होतं. त्याच्या त्या त्या ठिकाणी खूप प्रतिसाद मिळाला होता. गणेशजी काकडेंना खूप खूप शुभेच्छा. असंच त्यांच्याकडून कार्य हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ओम. आज जागतिक दिनाच्या सर्वांना आमच्या योग परिवारातर्फे खूप शुभेच्छा. योग दिन आपण साजरा जो करतो, नरेंद्रजी मोदी यांनी हे सगळ्यात मोठं पाऊल उचललं आणि त्यावेळेला हा योग दिन जो आहे हा सगळ्या जगामध्ये त्यांनी अं, सांगितला आणि सगळ्यांनी तो मान्य केला. <clears throat> याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान असला पाहिजे. योग का करायचा असतो, तर आपलं शरीर तंदुरुस्त राहावं, शेवटपर्यंत आपल्याला चांगलं जगता यावं म्हणून योग करायचा असतो. पृथ्वीवर आलेली प्रत्येक वस्तू ही नाशवंत असते, कधी ना कधी तिचा नाश होत असतो, सजीव असो निर्जीव असो. फक्त आपण मानव जात जी आहे यांनी आपला शेवटपर्यंत आपला देह हा चांगल्या अवस्थेत असला पाहिजे. शेवटी सुद्धा अगदी आपले हाल हाल होऊ नये, कोणाकडे पाणी मागण्याची वेळ येऊ नये, इथपर्यंत जर आपल्याला चांगलं राहायचं असेल तर त्याला योगाशिवाय पर्याय नाही. आता डॉक्टरकडे गेल्यानंतर सुद्धा डॉक्टर आपल्याला कधीच सांगत नाही की तुम्ही हंड्रेड पर्सेंट बरे व्हाल म्हणून, पण योग हा असा आहे की तो तुम्हाला शंभर टक्के सांगतो की तुम्ही बरे होणार. अगदी डायबिटीस सारखा रोग सुद्धा योग जर व्यवस्थित तुम्ही केलात, श्रद्धेने केलात, नियमितपणे केलात तरी तो सुद्धा त्यासारखा रोग सुद्धा बरा होऊ शकतो. <clears throat> तर अशा पद्धतीने सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आयुष्य जगलं पाहिजे, जीवन जगलं पाहिजे, यासाठी सगळ्यांनी योग करायचा. इथे जे आलेले आहेत त्यांनी आपल्या बरोबर आणखी दुसऱ्यांना घेऊन दुसऱ्यांचंही आयुष्य जीवन चांगलं जगता आलं पाहिजे म्हणून दुसऱ्यांनाही प्रेरित करायचंय. तुम्हाला पुन्हा एकदा योग दिनाच्या शुभेच्छा. नमस्कार.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.